तुम्ही जर आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केलं असेल तर ते नक्की करा. M P S C tricks by Ajay Kumar असं गुगल प्ले स्टोअरवरनं ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा त्या ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, तिथूनही तुम्ही ते डाउनलोड करा. या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस कमी खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे चालू घडामोडीचे महत्त्वाचे कोर्सेससुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर हे ॲप्लिकेशन नक्की डाउनलोड करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा.
दोन हजार पंचवीस आणि याच्यावर असणारा रिव्हिजन कोर्स आपल्या ॲपवर आता लॉन्च झालेला आहे. इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आणि चालू घडामोडी या चार सेक्शनवर जवळपास पन्नास मार्काची तयारी तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून होईल. हा कोर्स पूर्णपणे रिव्हिजन ओरिएंटेड आहे. इतिहासा इतिहास जवळपास साडेतीनशे ते चारशे प्रश्न आहेत, प्रश्नोत्तरा स्वरूपामध्ये डिस्कशन केलेलं आहे. अर्थशास्त्र टॉपिक वाईज डिस्कशन केलेलं आहे प्रश्नोत्तराच्या स्वरूपात. राज्यशास्त्र टॉपिक वाईज प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये इथं सुद्धा डिस्कशन केले, साडेपाचशेच्या वर प्रश्न आहेत तिथं. आणि चालू घडामोडी मागील एक वर्षामधल्या चालू घडामोडी प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये डिस्कशन केलेलं आहे. याचा उपयोग तुम्हाला रिव्हिजनसाठी होईल. या कोर्सची फी फक्त एकशे एकोणपन्नास रुपये आहे आणि तुम्ही जर लवकरात लवकर तिथं जॉईन झाला तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट पण त्या ठिकाणी मिळेल.
डेफिनेशन्स पाहणार आहोत. त्या डेफिनेशन्स कव्हर केल्यानंतर काही स्टॅट पाहणार आहोत किंवा काही डाटा की तुम्हाला तो लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दोन हजार पंधरा सोळा आणि सोळा सतरा या महत्त्वाच्या दोन वर्षामध्ये भारताची आयात व्यापाराची दिशा कशी होती, म्हणजे आयात वस्तू कोणत्या आयात केल्या होत्या भारतानं, त्याचं पर्सेंटेजनुसार त्याची क्रमवारी लेटेस्ट आकडेवारी सरकारकडनं जाहीर झालेली पंधरा सोळा आणि सोळा सतरामध्ये, आणि निर्यातीमध्ये पण सेम तसंच पाहणार आहोत. त्याचबरोबर जो गट आहे, देशाचा गट, कोणत्या देशाच्या गटाला भारतानं व्यापार सर्वाधिक केला होता या काळामध्ये आणि कोणत्या देशाकडून कमी झाला होता, तर असे एक त्याचा अनालिसिस आहे. तर हे परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे, परीक्षेला कुठे ना कुठे याच्यावर प्रश्न विचारला जातो, त्यामुळे हा पॉईंट नक्की समजून घ्या, परीक्षेला तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर आज आपण ॲक्च्युअल लेसनला सुरुवात करतोय. याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला काय लक्षात घ्यायचं आहे, विदेशी व्यापार. आता विदेशी व्यापार याची डेफिनेशन्स प्रोफेसर किंवा प्राध्यापक मॅक्स वासरमन आणि हल्टमन यांनी कशी केलेली आहे, तर ती म्हणजे विविध देशामध्ये विविध देशातील रहिवाशामध्ये चालणाऱ्या व्यवहारांचा समावेश त्याला आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये होतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु तुम्हाला त्याचा अभ्यास करताना अगोदर हे विदेशी व्यापाराचे तीन महत्त्वाचे प्रकार कोणते ते समजून घेणं अगोदर गरजेचं आहे. विदेशी व्यापाराचे पहिला प्रकार पडतो तो म्हणजे आयात व्यापार. आयात व्यापार म्हणजे कसं असतं, एका देशानं दुसऱ्या देशाकडून केलेली वस्तू आणि सेवांची खरेदी, फक्त वस्तू नाही सेवा पण त्यामध्ये कन्सिडर केल्या जातात, तर त्याला आयात व्यापार आपण असं म्हणतो. तर आयात व्यापारामध्ये बऱ्याच गोष्टी, म्हणजे भारत भारत कोणत्या देशाकडून पेट्रोलियमची आयात करतो, तर इराक, कुवेत, सौदी अरेबिया या देशाकडून. त्यानंतर पुढची डेफिनेशन येते ती म्हणजे निर्यात व्यापार. निर्यात व्यापार म्हणजे काय, तर एका देशानं दुसऱ्या देशात केलेला केलेली वस्तू व सेवांची निर्यात, त्याला आपण निर्यात व्यापार म्हणतो. आणि तिसरा एक टाईप आहे त्याला म्हटलं जातं पुनर्निर्यात व्यापार. आता भारत पुनर्निर्यात व्यापार करतो का, तर हो करतो. म्हणजे भारत काय करणार, एखाद्या देशाकडून एखाद्या वस्तूची आयात करायची, त्याच्यावर प्रक्रिया करायची आणि प्रक्रिया झाल्यानंतर ती गोष्ट निर्यात करायची. आता भारतामध्ये कसं आहे तर के पेट्रोलियम, कच्चं पेट्रोलियम कन्सिडर बाहेरून घेतो, त्याच्यावर थोडंसं प्रक्रिया करतो आणि ते परत बाहेर आपण विकतो. हां, तर भारताचे पुनर्निर्यात व्यापारामध्ये पण ह्या गोष्टी घडून येतात. त्यामुळे आयात व्यापार, निर्यात व्यापार आणि पुनर्निर्यात व्यापार हे विदेशी व्यापाराचे तीन महत्त्वाचे प्रकार झाले. आता आपण ॲक्च्युली जो स्टॅट आहे ना त्या स्टॅटकडे थोडंसं वळूया. आता त्या स्टॅटमधला पहिल्यांदा महत्त्वाचं येते ते म्हणजे विदेशी व्यापाराची रचना. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला पॉईंट येतो तो म्हणजे स्थूल देशांतर्गत उत्पादन वाढीचा, उत्पादनाचा वाढता हिस्सा. हं, स्थूल देशांतर्गत उत्पादन जे होते त्याचा वाढता हिस्सा आहे. मग त्याची त्यांनी आकडेवारी कंपॅरिझन केले. कंपॅरिझन करताना त्यांनी बेस इयर एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव पासून कन्सिडर केले. आता एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव मध्ये भारताचं निव्वळ राष्ट्रीय उत्पादनात विदेशी व्यापाराचा, विदेशी व्यापार म्हणजे आयात निर्यातीचा हिस्सा हा किती होता, तर तो होता सतरा पॉईंट पंचावन्न टक्के. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव मध्ये भारताच्या निव्वळ राष्ट्रीय उत्पन्नामध्ये विदेशी व्यापाराचा हिस्सा किती आहे, सतरा पॉईंट पंचावन्न. तो दोन हजार सहा सात साली, दोन हजार सहा सात म्हणजे मनमोहन सिंग पंतप्रधान होते त्या काळी तो हिस्सा किती झाला, तर तो झाला होता पंचवीस टक्के, म्हणजे जवळजवळ साडेसात टक्केची हाईक त्याच्यामध्ये झालेली होती. परंतु दोन हजार सोळा सतरामध्ये जर बघितलं तर तो डायरेक्ट दुप्पट झाल्यासारखा दिसतोय, तर तो आहे अठ्ठेचाळीस पॉईंट आठ टक्के. म्हणजे आयात निर्यात व्यापारामध्ये भारताचा वाढत गेलेला आहे हिस्सा. कशामध्ये, स्थूल देशांतर्गत उत्पादन ज्याला आपण म्हणतो. म्हणजे तुम्हाला ही एक पहिल्या आकडेवारी लक्षात घेणं गरजेचं आहे. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव मध्ये स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये भारताचा निव्वळ राष्ट्रीय उत्पन्नात विदेशी व्यापाराचा हिस्सा किती होता, तर तो सतरा पॉईंट पंचावन्न टक्के होता. दोन हजार सहा सात साली तो पंचवीस झाला आणि सोळा सतरामध्ये तो अठ्ठेचाळीस पॉईंट आठ टक्के झाला आहे. ओके, दुसरं म्हणजे भारताच्या आकारमानाचा आणि मूल्यामध्ये व्यापाराचा जो आहे त्याच्यामध्ये वाढ झाली आहे का, तर डेफिनेटली झालेली आहे. मोठ्या प्रमाणात भारत आता काय करतोय, मोठ्या मूल्य असणाऱ्या किंवा आकारमान असलेल्या वस्तू व सेवांची आयात आणि निर्यात करत आहे. हे एक त्याचं वैशिष्ट्य आहे. दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट येतो तो म्हणजे भारताची जी निर्यात रचना आहे तर त्याच्यामध्ये बदल झालाय. बदल कसा, म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी भारत कोणत्या गोष्टींची आयात निर्यात करत होता आणि स्वातंत्र्यानंतर भारत कोणत्या गोष्टींची निर्यात करतोय ह्या थोडी गोष्टी लक्षात घ्या. स्वातंत्र्यापूर्वी भारत काय करायचं, जे प्राथमिक उत्पादन आहेत म्हणजे कसं आहे, तर जे ताग, कापूस, चहा, तेलबिया, चामडे, अन्नधान्य, काजू बी बिया, खनिज उत्पादने हे जे महत्त्वाचे घटक आहेत ना यांचीच निर्यात करत होता. परंतु अलीकडच्या काळामध्ये भारताच्या निर्यातीमध्ये जर तुम्ही बघितलं, कपडे, हिरे, माणके, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि संगणक हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर याच्यामध्ये सुद्धा महत्त्वाचं स्थान पटकावले निर्यातीमध्ये. तर हा एक पॉईंट आहे की जो फक्त निर्यातीच्या रचनेमध्ये बदल झाला आहे भारताच्या विदेश व्यापार धोरणामध्ये. प्रश्न येतो तो आयात. मग या धोरणामध्ये आयात वस्तूमध्ये बदल झालाय का, तर झालाय. भारत स्वातंत्र्यापूर्वी कोणत्या वस्तूंची आयात करत होता, तर औषधे, कापड, वाहने, इलेक्ट्रिकल वस्तू अशा गोष्टींची म्हणजे उपभोग्य वस्तू गरजेच्या आहेत अशांचीच फक्त आयात करत होता. परंतु आता भारतानं काय केले, पेट्रोल आणि तत्सम उत्पादने म्हणजे क-, कच्चं पेट्रोलियम आपण घेतो, त्याच्यावर प्रक्रिया करून ते परत विकतो पण, म्हणजे भारतामध्ये जेवढी गरज आहे ती सुद्धा भागवली जाते आणि राहिलेलं एक्सेस तर ते आपण परत विकतो. त्याचबरोबर रसायने, खते, पोलाद इत्यादी वस्तूंची भारत सध्या आयात करतोय, म्हणजे आयातीच्या रचनेत सुद्धा थोडासा बदल आहे. आता ॲक्च्युली पाहणार आहोत आपण दोन हजार पंधरा सोळा आणि सोळा सतरामध्ये जे चेंजेस झाले ते आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. पहिल्यांदा लक्षात काय घ्यायचं आहे, आता एम पी एस सीमध्ये परीक्षेला प्रश्न काय होतो तर दोन हजार आता एक वीस एकवीस चालू आहे, तर अठरा एकोणीस किंवा त्याच्या अगोदरच जास्त करून विचारलं जातं, म्हणजे त्याच्या अगोदर ना दोन हजार तेरा चौदा चौदा पंधरा विचारलं जात होतं. आता इथून येणाऱ्या परीक्षेमध्ये ना थोडा फोकस दोन हजार पंधरा सोळा आणि दोन हजार सोळा सतरामध्ये आयात व्यापाराच्या रचनेमध्ये फरक पडू शकतो. दुसरं म्हणजे काय तर बारावीची नवीन पुस्तकं मार्केटमध्ये आलेली आहेत आणि बारावी पुस्तकामध्ये हे नवीन चार्ट दिलेले आहेत, तर डेफिनेटली याच्यावर प्रश्न पडण्याचे चान्सेस जास्त राहतात. आता दोन हजार पंधरा सोळा आणि सोळा सतरा याच्यामध्ये भारताचं कंपॅरिझन करायचं आहे आपल्याला, आणि हे कंपॅरिझन करताना कोणत्या गोष्टींना भारतानं आयातीच्या रचनेमध्ये पहिला क्रमांक दिला होता त्याचे टक्केवारीनुसार पाहणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा येतो तो म्हणजे पेट्रोलियम तेल व वंगण, हे याचा पहिला पार्ट येतो. याच्यामध्ये दोन हजार पंधरा सोळाचा जर आपण तुम्ही विचार केला तर त्याची टक्केवारी होती आयात रचनेमध्ये, आयात व्यापारामध्ये, तर ती एकवीस पॉईंट आठ टक्के होती आणि सोळा सतरामध्ये ती एकवीस आठ पॉईंट आठ टक्केवरनं वाढून किती झाली, बावीस पॉईंट सहा. म्हणजे पहिला वेटेज कशाला असणार आहे, पेट्रोलियम तेल व वंगण, याच्यामध्ये वाढ झालेली आहे, हे लक्षात घ्या. कधी कधी असा एक ॲनालिसिसवर पण प्रश्न असतो, जसं की राज्यसेवा मेन्स परीक्षेला दोन हजार एकोणीसमध्ये असा प्रकारे एक प्रश्न विचारला होता आयात व्यापारावर. दुसरं म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये भारतानं दोन हजार पंधरा सोळामध्ये केलेली आयात पर्सेंटेज टक्केवारी आहे दहा पॉईंट पाच, ती सुद्धा वाढलेली आहे, दहा पॉईंट नऊ झालेली आहे. हां, तर आता तुम्हाला याचा क्रम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एम पी एस सी काय करणार तुम्हाला हे सहाच्या सहा घटक देणार आणि चढत्या क्रमानं उतरत्या क्रमानं, म्हणजे व्यापाराच्या टक्केवारीनुसार उतरता क्रम सांगा किंवा चढत्या क्रमानुसार सांगा, असं जो तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, मांडणी करा अशा पद्धतीनं. तर पहिलं वेटेज येतं ते म्हणजे पेट्रोलियम तेल व वंगण, दोन नंबरला येतं इलेक्ट्रॉनिक वस्तू, त्याचा ॲव्हरेज दहा पॉईंट पाच आणि दहा पॉईंट नऊ म्हणजे आसपास दहा पॉईंट पाचच्या समथिंग. त्यानंतर तिसरा क्रमांक येतो तो म्हणजे मोती आणि मौल्यवान खडे, आयातीमध्ये भारतानं केलेले आहे. ह्याचं पर्सेंटेज पंधरा सोळामध्ये पाच पॉईंट तीन आहे, परंतु सोळा सतरामध्ये सहा पॉईंट दोन. क वळीनं लक्षात ठेवायचं, पहिल्यांदा पेट्रोलियम तेल आणि वंगण, मग इलेक्ट्रॉनिक वस्तू, मग मोती आणि मौल्यवान खडे, मग येतं गोडे तेल. आता गोडे तेलाच्या बाबतीत आपण थोडंसं लॉजिक लावताना काय करतो, खते आणि धान्य घेतो. तुम्हाला असे पाच सहा जर दिले आणि याचा क्रम लावायला सांगितला चढत्या क्रमाने किंवा उतरत्या क्रमाने, परंतु जर तुम्ही गोडे तेलाच्या बाबतीत जर बघितलं तर हे कॉन्स्टंट राहिलेलं आहे. म्हणजे दोन हजार पंधरा सोळामध्ये आयात संरचनेमध्ये दोन पॉईंट आठ टक्के आया पर्सेंटेज आयात केलं होतं, सोळा सतरामध्ये सुद्धा दोन पॉईंट आठ टक्केच आहे. परीक्षेला इथं तुम्ही फसू शकता, त्यामुळे क्रम क्रम लक्षात घ्या. भारताच्या आयात व्यापाराच्या रचनेमधला क्रम कसा आहे तर तो क्रम असा आहे.
पेट्रोलियम तेल आणि वंगण, इलेक्ट्रॉनिक वस्तू, मग येणार मोती आणि मौल्यवान खडे तीन नंबरला, चार नंबरला गोडे तेल, पाचला खते आणि सहाला अन्नधान्य. आता याच्यामध्ये ना याचा अनालिसिस जर तुम्ही नीट केलं तर तुम्हाला एक गोष्ट प्रकर्षानं जाणवेल, ती म्हणजे गोडे तेलाच्या बाबतीत काय झाले, हे टक्केवारी सेम राहिले या दोन वर्षामध्ये, परंतु खत्याच्या बाबतीमध्ये जर दोन हजार पंधरा सोळामध्ये ना ती दोन पॉईंट एक टक्के होती, ती घसरून किती झालेली आहे एक पॉईंट तीन टक्के. म्हणजे खतं आपण आयात करण्यामध्ये थोडंसं कमी केलेलं आहे त्याचं आयातीचं प्रमाण. हा एक पहिला घटक तुम्हाला कन्सिडर करावा लागेल. आणि अन्नधान्याच्या बाबतीमध्ये जर तुम्ही बघितला तर अन्नधान्याच्या बाबतीमध्ये महत्त्वाची आकडेवारी अशी येते ती म्हणजे दोन हजार पंधरा सोळामध्ये ते झिरो पॉईंट एक टक्के आपण एवढं त्याची आयात करत होतो, परंतु सोळा सतरामध्ये ती झिरो पॉईंट चारवर गेलेली आहे. म्हणजे हा क्रम पहिल्यांदा लक्षात घ्यायचा, याच्यामधून तुम्हाला काय काय शिकायचं आहे पहिले लक्षात ठेवायचं. दोन हजार पंधरा सोळा आणि सोळा सतरासाठी एकच क्रम आहे, टक्केवारीनुसार नुसता क्रम विचारला तर पहिला येणार पेट्रोलियम तेल आणि वंगण, दुसरं येणार इलेक्ट्रॉनिक वस्तू, तीन नंबरला येणार मोती आणि मौल्यवान खडे, चार नंबरला गोडे तेल येणार, हे लक्षात घ्या, पाचला खते आणि सहाला अन्नधान्य. जर तुम्हाला याचं विचारलं की गोडे तेलाचं जर प्रमाण लक्षात ठेवायचं, कारण दोन पॉईंट आठ दोन पॉईंट आठ दोन्ही ठिकाणी सारखं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खते, खते एक असा घटक आहे की ज्याचं प्रमाण कमी झालेलं आहे दो आयात वस्तूमध्ये दोन हजार पंधरा सोळा आणि सोळा सतरामध्ये. दोन हजार पंधरा सोळामध्ये दोन पॉईंट एक टक्के होतं, परंतु ते एक पॉईंट तीन टक्क्यावर गेलेलं आहे, म्हणजे ह्याचं प्रमाण आपण आयातीमध्ये कमी केलेलं आहे. आणि अन्नधान्याच्या बाबतीमध्ये झिरो पॉईंट एक टक्का अगोदर आपण अन्न आयात करत होतो, तर त्याचं प्रमाण झालं आहे झिरो पॉईंट चार टक्के. म्हणजे फक्त खत्यांचं प्रमाण आयात करण्यामध्ये आपण कमी केलेलं आहे, नंतर बाकी सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या प्रमाणात दोन हजार पंधरा सोळा आणि सोळा सतरा या आर्थिक वर्षाचं कंपॅरिझन केलं असता वाढलेला पाहायला मिळतात. तर याच्यामध्ये बरेचसे पॉईंट येतात, ते सर्वच्या सर्व अनालिसिस थ्रू मी सांगितलेलं आहे. आता आपण वळूया निर्यात व्यापाराच्या रचनेकडे. पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, हे जे सोर्स आहे, सोर्स आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं जे हस्तपुस्तिका ते डिक्लेअर करतात दोन हजार सोळा दरवर्षीची, तर त्याच्यामधनं आणि भारत सरकारचा जो आर्थिक पाहणी अहवाल आहे दोन हजार सतरा अठराचा, या दोन्हीचे आणि टक्केवारी घेऊन किंवा आकडेवारी घेऊन ना या पुस्तकामध्ये छापलेले, त्यामुळे हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. आता निर्यात संरचनेमध्ये सुद्धा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, याच्यावर एक प्रश्न असतो बरं का, आयात संरचना निर्यात संरचना हे व्यापाराच्या दृष्टीनं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे देश, देशांचा जो गट आहे ना, या गटावर सुद्धा अलीकडच्या काळामध्ये प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहे, कारण त्याच्यामध्ये बरेचसे पॉईंट चर्चेत आहेत, मी पुढे तुम्हाला ते एक्सप्लेन करेन. आता निर्यात संरचनेमध्ये जर तुम्ही अनालिसिसमध्ये बघितलं तर याच्या निर्यातीमध्ये सर्वाधिक जास्त कुठल्या घटकाची भारतानं निर्यात केलेली आहे हे तुम्हाला अगोदर पाहावं लागेल आणि टक्केवारीनुसार आपण कन्सिडर करूया. निर्यात संरचनेमध्ये सर्वाधिक जास्त निर्यात कोणत्या घटकाची केलेली आहे दोन हजार पंधरा सोळामध्ये जर बघितलं तर ती आहे अभियांत्रिकी वस्तू. अभियांत्रिकी वस्तूची निर्यातीमध्ये एक नंबर आहे तेवीस टक्के. सोळा सतरामध्ये हेच प्रमाण वाढून किती झाले तेवीस पॉईंट सात टक्के. म्हणजे अभियांत्रिकी वस्तू याचा पहिला क्रमांक लागतो निर्यातीमध्ये वेटेज पर्सेंटेजनुसार.
दोन नंबरला पर्सेंटेजनुसार जास्त टक्केवारीनुसार, हां टक्केवारीनुसार असं म्हणतोय, टक्केवारीनुसार जास्त बघितलं तर ते येतं ते म्हणजे पेट्रोलियम तेल, पेट्रोलियम उत्पादने, ते येते अकरा पॉईंट नऊ टक्के आणि दोन हजार सोळा सतरामध्ये ते कमी झाले स्लाइटली, ते झाले अकरा पॉईंट सात टक्के. म्हणजे अभियांत्रिकी वस्तूचा पहिला क्रमांक, पेट्रोलियम उत्पादने दुसरा क्रमांक, अकरा पॉईंट नऊ वरनं अकरा पॉईंट सात झाले. त्यामुळे हा दुसरा घटक लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर तिसरा क्रमांक जातो तो म्हणजे तयार कपडेचा. तयार कपड्याचं वेटेज आहे सहा पॉईंट नऊ टक्के दोन हजार पंधरा सोळामध्ये आणि सोळा सतरामध्ये ते झाले सहा पॉईंट तीन टक्के. त्यामुळे क्रम कसा लक्षात ठेवायचा, अभियांत्रिकी वस्तू, पेट्रोलियम उत्पादने, तयार कपडे, हे पहिले तीन क्रम झाला. चौथा घटक येतो तो म्हणजे सूत. सुताचं जर प्रमाण बघितलं दोन हजार पंधरा सोळामध्ये तीन पॉईंट चार आहे निर्यातीमध्ये आणि सोळा सतरामध्ये तीन पॉईंट एक, त्यामुळे चौथा क्रमांक येतो तो म्हणजे सूत. पाचवा क्रमांक येतो तो म्हणजे चामड्याच्या वस्तू, चामड्याच्या वस्तू आणि चामड्या आणि चामड्याच्या वस्तू, त्याचा क्रमांक येतो दोन पॉईंट एक टक्के वेटेजनुसार. आणि सगळ्यात शेवटी येतं ते म्हणजे कच्चं लोखंड. कच्चं लोखंड आपण दोन हजार सोळा सतरामध्ये थोड्या प्रमाणात मागवलेलं आहे, पॉईंटमध्ये झिरो पॉईंट सम पाच असं आहे. तर तुम्हाला याचा क्रम लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. परीक्षेला ना याच्यावर प्रश्न डेफिनेटली असणार. पहिला क्रम पहिला क्रमांक येतो म्हणजे दोन हजार पंधरा सोळा आणि सोळा सतरा एकच आकडेवर एकच पॅटर्न आहे, तुला लक्षात ठेवायचा. सर्वाधिक जास्त निर्यात कुठे केली आपण, अभियांत्रिकी वस्तूची केली. दोन नंबरला कशाची केली, पेट्रोलियम उत्पादनाची केली. तीन नंबरला आपण निर्यात केली तयार कपड्यांच्या बाबतीत. चार नंबरची निर्यात आहे सूत. पाच नंबरची आहे चामड्या आणि चामड्याच्या वस्तू आणि सगळ्यात शेवटी येतं ते म्हणजे कच्चं लोखंड. म्हणजे अभियांत्रिकी वस्तू, पेट्रोलियम उत्पादने, तयार कपडे, सूत आणि पेट्रोलियम सूत, चामड्या आणि चामड्याच्या वस्तू, हे जे क्रम दिले ना, हा क्रम तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. परीक्षेला ना या वस्तूंचा गट, आयात आणि निर्यात याच्यावर परीक्षेला प्रश्न विचारला जातो. त्यामुळे अगोदर पाहिलेली थोडी आकडेवारी आणि हे पॉईंट खूप महत्त्वाचं आहे. आता आपण देशाच्या गटाकडे वळूया. आता देशांच्या गटामध्ये तुम्हाला जर असं विचारलं दोन हजार सोळा सतरामध्ये भारताची जी आयात दिशा होता आयात केलेल्या, तर कोणत्या देशाच्या गटाकडून भारतानं सर्वाधिक मोठ्या प्रमाणात आयात केली असा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर तुमचं उत्तर असलं पाहिजे विकसनशील राष्ट्रे. विकसनशील राष्ट्रे या गटाकडून आपण त्रेचाळीस पॉईंट दोन टक्के एवढी आयात केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये दोन नंबर येतो तो म्हणजे ओ ई सी डी गटांचा, त्यानंतर ओपेक देशांचा तिसरा क्रमांक लागतो, चौथा पूर्व युरोप लागतो. म्हणजे विकसनशील राष्ट्राकडून आपली आयात ही मोठ्या प्रमाणात आहे, हे लक्षात घ्या. कारण बऱ्याच वेळा परीक्षेला ना ओ ई सी डी आणि ओपेक जर दिलं ना आपण याच्यामध्ये आन्सर देतो, परंतु तसं नाहीये. सोळा सतरा मधल्या आयातीमध्ये ना विकसनशील राष्ट्राकडून भारताची आयात मोठ्या प्रमाणात आहे त्रेचाळीस पॉईंट दोन टक्के, मग ओपे त्यानंतर ओपी ओ ई सी डी आणि मग ओपेक असा क्रम येतो. जर निर्यात गटांचा जर तुम्ही त्याचाच विचार केला तर त्याच्यामध्ये सुद्धा तसंच आहे. काय आहे, विकसनशील राष्ट्र एक नंबर, दोन नंबरला ओ ई सी डी गटांचा, तीन नंबर ओपेक, चार नंबर मात्र इतरचा येतो आणि पाच नंबर पूर्व युरोपचा. जसं नि आयातीमध्ये काय होतं, एक नंबर विकसनशील राष्ट्रे, ओ ओ ई सी डी दोन नंबर, ओपेक तीन नंबर, पूर्व युरोप चार नंबर आणि इतर पाच नंबर, म्हणजे इतरचा आयातीमध्ये पाचवा घटक येतो आणि इतर चौथा. एम पी एस सीने एकदा इतर ह्या पॉईंटवर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न फसवलेला आहे, ते लक्षात घ्या. त्यामुळे हे दोन्ही घटक खूप महत्त्वाचे आहेत. विकसनशील राष्ट्रीय, ओ ई सी डी, ओपेक, हां, एवढा क्रम तरी ॲटलिस्ट पहिले तीन लक्षात ठेवा. दुसरं म्हणजे भारतात सद्यस्थितीमध्ये भारताच्या ज्या वस्तूंच्या ज्या निर्यातींचा कल आहे ना, तर तो कल सुद्धा पाहून घेणं गरजेचं आहे. त्याच्यावर सुद्धा समजा प्रश्न विचारला तर तुम्हाला उत्तर द्यायला हवं. निर्यातीमध्ये जर तुम्ही बघितलं तर अभियांत्रिकी वस्तूंना जो निर्यात केले गेलेले आहेत तर त्याच्यामध्ये त्यांचा हिस्सा किती राहिला दोन हजार सतरा अठरामध्ये, तर तो निर्यात केलेल्या वस्तूमध्ये हिस्सा आहे पंचवीस टक्के. म्हणजे मग अभियांत्रिकी वस्तूमध्ये कोणत्या वस्तूंचा समावेश केलेला आहे, तर वाहतुकीची स्वयंचलित किंवा स्वयंपूर्ण उपकरणं असतील, यंत्रसामग्री असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे दोन हजार दहा अकरापासून चौदा पंधरापर्यंत जर या वाहतुकीच्या उपकरणांची निर्यात जर तुम्ही पाहिली तर दोन हजार दहा अकरामध्ये ती सोळा अब्ज डॉलर होती, यू एस डॉलर, तर ती वाढून किती झाली तर चोवीस पॉईंट आठ अब्ज यू एस डॉलर एवढी झालेली आहे. फक्त काय लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला याच्यातून, पहिला एक घटक लक्षात ठेवला तरी मोर दॅन इनफ आहे, तो म्हणजे अभियांत्रिकी वस्तूचा दोन हजार सतरा अठरामध्ये एकूण निर्यातीमध्ये हिस्सा होता पंचवीस टक्के, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर येतात ते म्हणजे पेट्रोलियम उत्पादने. पेट्रोलियम उत्पादनाच्या बाबतीत जर भारतानं बघितलं, भारत काय करतो तर कच्चं पेट्रोलियम जास्त करून आयात करतो, त्याच्यावर प्रोसेस करतो, आपल्या देशातली गरज भागवतो आणि राहिलेलं आपण विकतो. परंतु दोन हजार दोन हजार एक दोनच्या रेंजपासून ना भारतानं हे जे शुद्धीकरणाची क्षमता आहे त्याच्यामध्ये बरचसं बदल केलेला आहे. त्यामुळं दोन हजार ते दोन हजार एक याच्यामध्ये भारताचं जे एकूण निर्यात होती त्याच्यामध्ये पेट्रोलियम उत्पादनांचा हिस्सा किती होता, चार पॉईंट तीन टक्के. परंतु आपण आता शुद्धीकरणाचं प्रोसेस एक नंबरवर राबवतोय सध्या जगामध्ये, त्यामुळं काय करतोय आपण तर त्याचं उत्पादन पेट्रोलियम उत्पादनाची वाढ केलेली आहे, ते लक्षात घ्या, ते आलेली आहे वीस पॉईंट एक टक्के एवढी त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. त्याच्यानंतर रसायन आणि रासायनिक उत्पादने याच्यामध्ये सुद्धा निर्यातीचा वाटा चांगला आहे, किंवा रत्न दागिने, कपडे व तयार वस्तू याच्यामध्ये बघितलं. आता दुसरं म्हणजे बा-, भारत हा कापड निर्मितीच्या बाबतीमध्ये जगामध्ये संपूर्ण जगामध्ये एक नंबरला आहे कापड निर्मिती निर्यातीच्या बाबतीमध्ये. दोन हजार चौदा पंधरामध्ये ब-, निर्यातीत कापड आणि त्याचा वाटा जर बघितला भारताचा तर तो अकरा पॉईंट तीन टक्के आहे. म्हणजे कापड निर्यातीमध्ये भारत जगामध्ये अग्रस्थानी आहे निर्यात करण्यामध्ये, हे लक्षात घ्या. बाकी काही आकडेवारी नाही लक्षात ठेवली तरी चालू शकते. दुसरं एक म्हणजे पेट्रोलियम आयातीमध्ये, आता आयात कल बघतोय, पेट्रोलियम आयातीमध्ये जर बघितलं एकोणीसशे नव्वद ब्याण्णवमध्ये ना ते सत्तावीस टक्के प्रमाण होतं आणि ते आता किती झाले तर एकतीस टक्के एवढं झालेलं आहे. सोन्याच्या बाबतीत जर बघितलं, पेट्रोलियम नंतर आयात केल्या जाणाऱ्या दुसऱ्या क्रमांकावरची वस्तू आहे ती म्हणजे सोनं. दोन हजार तेरा चौदा याच्यामध्ये जर सोन्याच्या आयातीमध्ये बघितली तर तुम्हाला घट पाहायला मिळते, कारण मोदी सरकारनं बरंच आपल्या भारत देशामध्ये असं कितीतरी टन सोनं घरामध्ये पडून आहे की ज्याचा कोणाला ताळमेळ पत्ता लागत नाही सरकारला, कितीतरी ब्लॅक सोनं टाईपमध्ये पडून आहे. त्याच्यामुळे सरकारनं बऱ्याचशा स्कीमसुद्धा काढल्या होत्या सोन्याच्या, सुवर्णमुद्रीकरण योजना वगैरे, की सरकार गहाण ठेवा तो सोनं तुम्ही आणि त्याच्यावर तुम्हाला व्याज मिळेल, अशा बऱ्याचशा स्कीम होत्या.
आता सोन्याची आयात जर बघितली दोन हजार दहा अकरामध्ये ती त्रेपन्न पॉईंट तीन अब्ज डॉलर होती, तेरा चौदामध्ये ती सत्तावीस पॉईंट अब्ज डॉलरपर्यंत गेलेली आहे. तर आता ॲक्च्युली घट झालेली आहे बऱ्याचशा गोष्टीमुळे सोन्याच्या बाबतीमध्ये. आता त्यानंतर आता एक कन्सेप्ट किंवा डेफिनेशन बघायची, ती म्हणजे व्यवहार तोल म्हणजे काय. व्यवहार तोल म्हणजे काय, एका आर्थिक वर्ष आपण कन्सिडर केलं आणि त्या आर्थिक वर्षामध्ये देशामध्ये जे सर्व आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवहार होतात, देशाच्या सर्व आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवहारांची ज्या ठिकाणी पद्धतशीरपणे नोंदणी केली जाते त्याला व्यवहार तोल असं म्हटलं जातं. आणि दुसरा एक कन्सेप्ट आहे त्याला आपण व्यापार तोल असं म्हणतो. व्यापार तोल म्हणजे काय, तर ते त्यासाठी काही कालावधी कन्सिडर केला जातो. म्हणजे एखाद्या विशिष्ट कालावधीमध्ये देशामधल्या जे आयात केलेल्या आणि निर्यात केलेल्या ज्या वस्तू आहेत त्यांच्या मूल्यांतला मूल्यांकनामधला जो फरक आहे, मूल्यांतला फरक, त्या किमतीतला फरक, तो म्हणजे व्यापार तोल असतो. व्यापार तोलालाच आपण काय म्हणतो, आंतरराष्ट्रीय व्यापार तोल असं म्हणतो. तर ह्या बारावीच्या पुस्तकामध्ये त्यांनी एवढ्या घटक दिलेला आहे, ज्या घटकावर फोकस करायचा ते मी तुम्हाला सांगितलंय कोणता घटक. तर तुम्हाला आयात कलमध्ये दोन घटक लक्षात ठेवायचे आहे, पेट्रोलियम, सोने, बाकी आणि बाकी जो चार्ट दिलेत मी ते सविस्तरपणे एक्सप्लेन करून सांगायचा प्रयत्न केलाय. I hope हे लेसन तुम्हाला आवडलं असेल. जर आवडलं असेल तर जरूर लाईक करा. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद.